C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन नांदेडमध्ये उत्साहात संपन्न. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन व दैनिक वीर शिरोमणी व साप्ताहिक नंदगिरीचा कानोसा या वृत्तपत्रांचा वर्धापन दिन शनिवार अठरा मे रोजी नांदेड येथील हॉटेल ताज पाटील येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्यभरातून आलेल्या पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत अधिवेशनाची गरिमा वाढवली. या अधिवेशनाचं उद्घाटन पत्रकार क्षेत्रातील ज्येष्ठ मार्गदर्शक आणि संघाचे संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम साहेब यांनी उपस्थिती लावली. या अधिवेशनात पत्रकारांच्या समस्या, माध्यम क्षेत्रातील झपाट्याने होणारे बदल, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे जतन आणि पत्रकारांच्या सुरक्षिततेचे प्रश्न यावर सखोल चर्चा झाली. संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन करताना स्पष्टपणे सांगितले की पुरोगामी पत्रकार संघ हा केवळ संघटनाच नव्हे, तर एका विचारसरणीचा, एका लढ्याचा झेंडा आहे. महाराष्ट्रापुरते मर्यादित न राहता हा विचार संपूर्ण देशभर पोहोचला पाहिजे. माझ्या पत्रकार बांधवांच्या न्याय व हक्कांसाठी मी सदैव शासन दरबारी आवाज उठवत राहील. कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष शंकरसिंह ठाकूर, मराठवाडा अध्यक्ष मारुती शिकारे व नांदेड कार्यकारी मंडळ यांनी अत्यंत यशस्वीपणे पार पाडले. यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आढागळे, राष्ट्रीय उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बागुल, प्रमुख सल्लागार सुभाष बिंदवाल, राष्ट्रीय संघटक निलेश ठाकरे, राज्य उपाध्यक्ष विष्णू कंकाळ, राज्य उपाध्यक्ष गोपालराव लाड व विनायक माळी, राज्य संघटक नरेंद्र सोनारकर, शेखर सोनवणे, राज्य सचिव दत्ता मुजमुले, पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष रेखा पाटील, राज्य कार्याध्यक्षा प्रमिलाताई अडांगळे, न्याय अत्याचार निवारण समिती राज्य उपाध्यक्ष दीपा अग्रवाल, राज्य सचिव प्रीतमसिंह चौहान तसेच राज्यभरातील जिल्हाध्यक्ष व तालुका अध्यक्ष, संघटक उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष हंसराज वाघ, उपाध्यक्ष प्रदीप देवरे, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष मकबूल शेख, उत्तर महाराष्ट्र संघटक प्रवीण जाधव, नाशिक जिल्हा अध्यक्ष मुकेश सोनवणे, धुळे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, धुळे महिला जिल्हा अध्यक्ष सरोज पवार, फरजाना शेख, सटाणा बागलाण तालुका अध्यक्ष रमेश खेरनार, तसेच पुणे जिल्हा अध्यक्ष मारुती जाधव, रायगड जिल्हा अध्यक्ष धनाजी पुदाले, ठाणे जिल्हा अध्यक्ष श्रावण पाटील, रायगड उपाध्यक्ष महेंद्र माघाडे, रायगड सचिव राजपाल शेगोकार, उरण तालुका अध्यक्ष प्रवीण नाईक, तालुका संघटक अलंकार कडू, पेण तालुका अध्यक्ष अश्विनी ठाकूर यांचाही विशेष सहभाग होता. कार्यक्रमाच्या शेवटी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्वांनी समाधान व्यक्त केले आणि आगामी काळात पुरोगामी पत्रकार संघटनेचे कार्य अधिक व्यापक पातळीवर पोहोचवण्याचा निर्धार केला. CT India News साठी पत्रकार मयूर वैद्य, धुळे.